शेंडगे, वाखरीची कन्या संदीप शेंडगेची शिष्य आणि संदीप शेंडगेची कन्या.
मंगळवेढा केसरी कुस्ती स्पर्धा झाली.
वेदांत लवटे,
वाखरीच्या संजय शेंडगेच्या मुली तालमीच्या फार गाजल्या.
शंभू पांढरे कोरेगाव.
हो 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 आली वाले. हो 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 ए ए ए हो म्हणलं की थांबायचा. मैदान फार मोठा आहे. Keep the respect, give the respect. शेवटपर्यंत हा माहोल टिकत गेला पाहिजे. एक पाच दहा मिनिटं वाजून आपला काय नवरदेवाचा परणा वाजून जायचा आहे काय लगेच? रात्रीच्या दहा वाजेपर्यंत चालवायचा आहे. दोन कुस्त्या आहेत, दोन पंच आहेत, अनेक पंच असणार आहेत. संयोजन नियोजन उत्तम नेटक्या पद्धतीचा आहे. कुठेही गडबड नाही, गोंधळ नाही. हे देश कार्य आहे, हे राष्ट्रकार्य आहे, हे समाज कार्य आहे, हे देव कार्य आहे. विनाशाच्या कडे तरुणाई उभा आहे, त्याला सशक्त मार्गावर आणण्याचं काम आहे. बलशाली भारत घडवण्याचा उपक्रम आहे. तरुणाईमध्ये नवचैतन्य आणण्याचं काम आहे. दोनशे रुपयाची तेरा नंबर अनिकेत सर, दोनशेची यादी तिकडे अनिकेत सरांच्याकडे आहे, अमोल आबांच्याकडे आहे. नावं सांगितली तर बरं होईल तोपर्यंत. कृष्णात लोखंडे हातवरती कृष्णात, शाबाश, कुठलं गाव? आणि अर्णव फाळके निगडी. कुस्तीला प्रारंभ, इनाम रुपये दोनशे. कुस्तीला सुरुवात. मुंबई महापौर केसरी भारत मदने पैलवानचा पट्टा. बारामती क्रीडा संकुलन स्वर्गीय लोकनेते अजितदादा पवारांनी एका महाराष्ट्राच्या मोठ्या पैलवानच्या हातामध्ये तालमीच्या चाव्या दिलेल्या आहेत.